नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
नमस्कार, आज आलो आहे आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दर्यापूरच्या कार्यालयात. काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. भाऊ, काय नाव आपलं?
गणेश रामकृष्ण लाजूरकर, उपसरपंच, ग्रामपंचायत रुस्तमपूर रामागड आणि तालुका प्रमुख शिवसहकार सेना दर्यापूर.
काय वाटते, गजानन भाऊ निवडून येतील का? आहे का गॅरंटी तुम्हाला?
शंभर टक्के गजानन भाऊ निवडून न निवडून येण्याचं कारणच नाही, कारण की ही ही जी निवडणूक होऊन राहिली आहे ही सर्व जनतेनं आपल्या हातात घेतलेली निवडणूक आहे. कारण की आजपर्यंत लोकांनी जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांचे कामं पाहिलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या कामाला न नकारार्थ, कारण की हे जे पार्सल पार्सल करतात लोक, हे पार्सलच आहे. बुंदेला साहेबाचं काम आहे, बुंदेला साहेब त्याच्यात काही प्रश्नच नाही. अडसूळ साहेब निवडणूक आली की इकडे येतात, त्याच्यामुळे काही हा सतत जनतेत राहणारा माणूस आहे. त्याच्यामुळं गजानन भाऊचं कार्य तिथं सहकार क्षेत्रात ते आहेत, अंजनगावमध्ये आहेत, बँकेवर आहे, त्याच्यामुळं त्यांची नाळ लोकांशी सोबत जुळलेली आहे. आणि प्रश्न राहिला त्या बाईनं केलेला आरोप आता दारूचा. आता दारू म्हटल्यानंतर हा शासनाचा शासनानं ऑथराईज दिलेलं लायसन आहे त्यांना. कारण आता सर्व जनतेला माहीत आहे, कोरोना काळात मंदिर मस्जिद सर्व बंद होतं, पण दारूचे दुकानं चालू होते. हे त्या पहिले समजायला पाहिजे का चालू होते हे समजून तिनं वाक्य करायला पाहिजे. एवढं कोणी हे नाही की लोकांच्या घरोघरी दारू पोहोचवणार आहे, हे काही बोलण्यात अर्थ नाही आहे. विनाकारण उमेदवाराची बदनामी करून तिला फायदाही होणार नाही. मी तर सांगतो ना, तिला माझ्या गावात मी बोलली ते मग मी जर असतो ना तर माईक सगळं फेकून दिलं असतं तिथे तिथं, पण मी हजर नव्हतो, तिथं फार भाग्य.
बरं, ठीक आहे, धन्यवाद भाऊ.